शेवगाव पाथर्डी आमदारकीच्या निवडणुकीत अशी चर्चा आहे की भाजपच्या चौघांचे भांडण, पाचव्याचा लाभ. राज्यात सध्या निवडणुकाचे वातावरण तापले आहे. अनेक बड्या नेत्यांनी राजकीय पोळी शेकण्याची तयारी केली आहे. त्यातच आता चंद्रशेखर घुले यांनी मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. यापूर्वी देखील अंतरवाली सराटी येथे जरांगेंची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला घुलेंनी पाठिंबा दिला होता. तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत चर्चा देखील केली होती. दरम्यान आता विधानसभेच्या तोंडावर माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी नुकतीच मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील तसेच अजित पवार यांची भेट घेतली आहे. यांच्या भेटीचा व्हिडिओ देखील सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चर्चा पण चालू आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रविवारी दिवसभर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले होते. मतदारसंघातील प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यक्रमांना हजेरी माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील त्यांचे कुटुंबीय हे लावत आहे. यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत दिले असून तशी तयारी देखील केली आहे. त्यांनी कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची याबाबत कोणतीच घोषणा केली नाही. त्यामुळे पक्ष, झेंडा व चिन्ह जरी माहीत नसले तरी देखील आगामी विधानसभा निवडणूक लढवायचीच अशी घोषणा त्यांनी विविध कार्यक्रमातून केली आहे. त्यामुळे घुले हे नेमके भाजप, राष्ट्रवादी की इतर कुठल्या पक्षाकडून लढणार याची चर्चा सुरू आहे. कारण शेवगाव पाथर्डी हा भाजपचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी दोनदा भाजपचे आमदार राजळे हे झाले आहेत. पण शेवगाव पाथर्डीमधील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा असा आरोप आहे की आमदार राजळे मॅडम यांनी कोणत्याही प्रकारचे कामं केली नाहीत. कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पण वेळ दिलेला नाही. त्यामुळे यावेळेस आमदार राजळे मॅडम यांनी आमदारकीचे तिकीट देऊ नये अशी सभा पण शेवगावमध्ये झाली होती. त्यामुळे यंदा आमदार राजळे मॅडम यांना आमदारकीचे तिकीट मिळाले नाही तरी मंत्रिपद मिळणार आहे असे भाजपच्या वरिष्ठांनी सांगितले आहे. त्यामुळे आमदार राजळे यांना घाबरायची गरज नाही. शेवगाव पाथर्डी या ठिकाणी भाजपचे निष्ठावान पदाधिकारी, प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, भाजप ओबीसी जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड हे आहेत. यांना सोडून इतरांना आमदारकीचे तिकीट दिले तर भाजपमध्ये फूट होण्याची शक्यता टाळता येत नाही. त्यामुळे भाजपला शांत पद्धतीने चौकशी करून उमेदवारी देण्याची गरज आहे, नाहीतर भाजपला पराभवाचा सामना करण्याची शक्यता टाळता येत नाही. ओबीसी मराठा या दोन समाजामध्ये आरक्षणावरून वाद चालू आहे. ओबीसी मराठा या समाजाचे मतदान शेवगाव पाथर्डीमध्ये जास्त आहे. या ठिकाणी दलित व इतर समाज देखील मोठ्या प्रमाणावर आहे. भाजपचे अरुण मुंडे यांच्या संगती एक दलित समाजाचा नेता आहे. त्याचबरोबर या दोघांनी एकमेकांना मदत केलेली असून एकमेकांच्या कार्यक्रमालाही आवर्जून जात आहेत. या नेत्यांनी जर भाजपचे अरुण मुंडे यांना साथ दिली तर 100% भाजपचे अरुण मुंडे किंवा गोकुळ दौंड हे निवडून येण्याची शक्यता टाळता येत नाही. माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांना जर अजित पवार राष्ट्रवादी पार्टीकडून उमेदवारी मिळाली तर हे सुद्धा आमदार होण्याची शक्यता टाळता येत नाही. पण भाजपच्या पदाधिकारी यांनी माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या संगतीत दगाफटका केला नाही, नाहीतर भाजपमधील दोघांचे चौघांचे भांडण पाचव्याचा लाभ असे होण्याची शक्यता टाळता येत नाही. यामुळे या ठिकाणी होणारे जातीचे राजकारण बघून इतर पक्षाला निवडून येण्याची संधी जास्त प्रमाणात आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.